नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या मराठी चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की आधार कार्ड. आधार कार्ड आज आपण पाहिलं, प्रत्येक ठिकाणी आज आधार कार्ड लागते. बँक म्हणा, ॲडमिशन्स म्हणा, म्हणजे जे काय आहे मित्रांनो, सगळ्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड लागत आहे का तर लागत आहे. तर त्याच्यावर एक तोडगा म्हणून काय होतं मित्रांनो की कधी कधी काय होतं, आपल्याला आधार कार्डमध्ये आपल्याला मोबाईल नंबर अपडेट करायचा असतो. कारण तर आपल्याला बँक अकाउंट असेल किंवा तुम्हाला एखादी गोष्ट जर आधार कार्डवर डिपेंड असणारी गरजेची पडली तर त्यावेळी तुमचा OTP खूप गरजेचा असतं, वन टाईम पासवर्ड. परंतु आपला मोबाईल नंबर अपडेट नसल्यामुळे आपल्याला वन टाईम पासवर्ड मिळत नाही आणि त्याच्यामुळे भरपूर आपल्याला प्रॉब्लेम येतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण तेच बघणार आहोत की कशा प्रकारे आपला आधार कार्डचा मोबाईल नंबर जो आहे तो अपडेट करायचा आहे. विदिन लगेच तुम्हाला जेव्हा तुम्ही हे 5 मिनिटाचा व्हिडिओ पाहाल तर लगेच तुम्हाला समजून येईल मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. त्यासोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ, अशा प्रकारची नवीन नवीन माहिती, महाराष्ट्र शासनाची GR आणि भरती प्रक्रिया आपल्या चॅनलवरती येत असते. तर मित्रांनो, सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्ही बघत आहात फौजी Tushar Wagh आपला मराठी चॅनल. मित्रांनो, सिम्पल तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगलमध्ये किंवा ब्राउझरमध्ये UIDAI असं टाईप करायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंकसुद्धा देईन मित्रांनो. हे टाईप केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथे इंटरफेस ओपन होऊन जाईल. आता इंटरफेस असं ओपन झाल्यानंतर मित्रांनो, आपल्याकडे दोन मेथड आहेत, याच्याशिवाय कोणती तिसरी मेथड नाही आपल्याला मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी. तर सिम्पल जी पहिली मेथड आहे ती आपल्याला इथे फर्स्ट याच्यावरती आपल्याला क्लिक करायची. जिथे तुम्हाला दिसते लोकेट इन्व्हॉल्वमेंट सेंटर, याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुमच्यापुढे एक पेज ओपन होईल. अशा प्रकारे पेज आल्यानंतर तुम्ही ते स्टेट म्हणजे आपल्या स्टेट वाईज आपण सर्च करू शकतो किंवा पोस्टल पिनकोडद्वारा करू शकतो. तर आपण डायरेक्टली स्टेट वाईज करूयात. तर स्टेट वाईजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे आपलं स्टेट म्हणजे आपल्याला महाराष्ट्र इथे सिलेक्ट करायचं आहे. आता हे मोबाईलवर का दाखवतोय मित्रांनो, आपल्याकडे जेवढेही आपले जास्तीत जास्त मित्र हे आपले मोबाईलधारक आहेत, PC धारक खूप कमी आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला डिस्ट्रिक्ट म्हणजेच जिल्हा आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचं सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका इथे आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की मित्रांनो जे काही तालुक्यामध्ये आपले सेंटर आहे त्यापैकी जे काय आहे ते ठिकाणं आपल्या इथे शो होतील. तर तिथल्या आसपासचे जे तुमचं ठिकाण आहे ते आपल्याला इथे शो करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला इथे सिम्पल त्याचा कोड टाकायचा आहे. हा जो तुम्हाला पुढे कोड दिसतोय मित्रांनो, हा असा असा तुमच्यामध्ये पण येईल, तो कोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. कोड टाकल्यानंतर मित्रांनो तुमच्या पुढे तुमच्या आसपासचे जेवढीही इन्व्हॉल्वमेंट सेंटर आहे ते अशा प्रकारे ओपन होतील. आता हे इन्व्हॉल्वमेंट सेंटरमध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला हे जे ॲड्रेस आहेत तुम्हाला नोट डाऊन करायचे आहेत आणि ह्या ॲड्रेसवरती तुम्ही कधीही जाऊन मित्रांनो तुम्ही डायरेक्टली तुमचं आधार कार्ड जे आहे त्यामध्ये मोबाईल नंबर अपडेट करू शकता. फक्त तुम्हाला कोणतीच डॉक्युमेंट घेऊन जायची नाही आहेत मित्रांनो, फक्त तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तिथे तुम्ही डायरेक्टली जाऊन तुमचं जे आधार कार्ड आहे ते अपडेट करू शकता. तर ही तर झाली मग मित्रांनो एक मेथड, म्हणजेच तुम्ही ह्या मेथडनुसार तुमची आधार कार्ड आहे ते अपडेट करू शकता. आता आपण डायरेक्टली मोबाईलवरून कसं अपडेट करायचं हे पाहूयात. सिम्पल मित्रांनो, जो आपण पहिल्या पेजवर आलो होतो त्या पेजवर आपल्याला पुन्हा एकदा यायचं आहे.
पहिल्या पेजवर आल्यानंतर तुम्हाला इथे सेकंड ऑप्शन दिसेल मित्रांनो तुम्हाला माय बुक अपॉइंटमेंट. या बुक अपॉइंटमेंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बुक अपॉइंटमेंटवरती क्लिक केलं तर तुम्हाला इथे बघू शकता मित्रांनो की इथे तुम्हाला काय काय फॅसिलिटी दिली आहे. आज फ्रेश आधार एनरोलमेंट करू शकता, नेम अपडेट करू शकता, ॲड्रेस अपडेट करू शकता, मोबाईल नंबर अपडेट करू शकता, ईमेल ID update करू शकता, डेट ऑफ बर्थ अपडेट करू शकता, त्याच्यानंतर मेल फिमेल अपडेट करू शकता आणि तुमचं बायोमेट्रिक म्हणजे फोटो, फिंगरप्रिंट्स आणि जे काय इरिस आहे म्हणजे तुमचं डोळ्याचा रेटिना आहे तो सुद्धा अपडेट करू शकता. यासाठी सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं सिटी आणि लोकेशन इथं सिलेक्ट करावं लागणार आहे. तर यामध्ये सिम्पल तुम्ही आपली जी काही सिटी आहे ती आपल्याला इथे सिलेक्ट करावी लागणार आहे मित्रांनो. आता इथे एक मित्रांनो लक्ष द्या की जेव्हा यामध्ये हे जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर तुमची सिटी इथेमध्ये येईल, म्हणजे जे काही मेट्रो सिटी आहेत त्यांची नावं या लिस्टमध्ये येतील. परंतु जर तुम्ही विलेजमध्ये राहत असाल किंवा डिस्ट्रिक्टमध्ये राहत असाल तुमची या लिस्टमध्ये नावं येणार नाही. त्यासाठी सिम्पल आपल्याला काय करायचं आहे, खाली जायचं आणि प्रोसीड टू बुक अपॉइंटमेंट याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक वेबसाईट तुमच्यापुढे ओपन होईल. आता तुम्हाला इथे सिलेक्ट रेसिडेन्स टाईप, आपण इंडियन रेसिडेन्स आहे तर इथं आपण क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे मित्रांनो तो तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाईप झाल्यानंतर तुम्हाला एक कॅप्चा कोड आहे, म्हणजे हा जो कोड आहे तो तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तो फिल झाल्यानंतर सिम्पल तुम्हाला सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे आणि सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे OTP टाकायचा आहे. तर हे सगळं मी पटापट करून घेतो. आता मित्रांनो तुमच्या मोबाईलवर आलेला OTP टाकल्यानंतर तुमच्यापुढे असे दोन ऑप्शन येतील, न्यू एनरोलमेंट आणि अपडेट आधार. तर इथे तुम्ही बघू शकता all your application detail be available only 6 month of the date of submission. त्याच्यानंतर तुम्हाला अपडेट आधारवरती क्लिक करायचं आहे. अपडेट आधारवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दिसतील, डॉक्युमेंट बेस्ड अपडेट म्हणजे तुमच्या डॉक्युमेंटवरती अपडेट करायचं आहे का तुमचे जे गार्डियन किंवा रिलेशनशिप आहेत त्यांच्या प्रूफवरती आपल्याला अपडेट करायचं आहे. तर सिम्पल तुम्हाला इथं काय करायचं आहे, आपलं जे enter details as per Aadhaar, तुमच्या आधारवरती जे काही तुमच्या डिटेल्स आहेत ते तुम्हाला इथे म्हणजे नेम भरून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर Aadhaar number, residence type Indian residence आणि त्याच्यानंतर what do you want to update म्हणजे तुम्हाला नाव अपडेट करायचं आहे, जेंडर अपडेट करायचं आहे, date of birth, mobile number, email ID, address की बायोमेट्रिक, यापैकी जे काही तुम्हाला अपडेट करायचं आहे ते तुम्ही इथे टिक करू शकता. तर सिम्पल मी हा फॉर्म पटापट भरून घेतो, मग पुढची प्रोसेस बघूयात. प्रोसीड केल्यानंतर मित्रांनो तुमच्यापुढे असा एक ऑप्शन येईल. असा ऑप्शन आल्यानंतर तुमच्याला इन्स्ट्रक्शन देतील. इन्स्ट्रक्शन आल्यानंतर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिम्पल तुम्हाला खाली येऊन सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो की your application has been created, your appointment ID is search and select your preference enrolment centre, म्हणजे तुमची अपॉइंटमेंट फिक्स झालेली आहे. सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, बुक अँड अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं आहे. बुक अँड अपॉइंटमेंटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे एन्व्हायरमेंट सेंटरमध्ये तुम्ही इथे सर्चवरती क्लिक करून तुमचं जे काही आसपासचं एन्व्हायरमेंट सेंटर आहे ते तुम्ही हे करू शकता, म्हणजे तुमच्या आसपासचे जे काय सेंटर आहे त्याला तुम्ही सर्च करू शकता. सिम्पल तुम्हाला तुमचं लोकेशन ऑन करावं लागेल तुमच्या मोबाईलचं, त्याच्यामुळे तुम्हाला लगेच पटकन तुमच्या आसपासचं जे काही इन्व्हॉल्वमेंट सेंटर आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहे.
ते सेंटर मिळाल्यानंतर सिम्पल तिथे डेट असतील मित्रांनो, ते डेटवरती तुम्हाला समजून जाईल की कोणत्या डेटला आपण जाऊ शकतो, कोणत्या डेट ओपन आहे, त्या डेटनुसार आपल्याला तिथे जायचं आहे आणि आपलं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. तर ही झाली मित्रांनो एक मेथड. आता दुसरी मेथड ती म्हणजे डाउनलोड रिसिप्ट करायची डायरेक्ट आणि तुम्ही तिथे जाऊन डायरेक्ट रिसिप्ट दाखवून ही तुम्ही तुमचं आधार कार्ड अपडेट करू शकता. हे झाल्यानंतर मित्रांनो सिम्पल तुम्ही जेव्हा रिसिप्ट डाउनलोड कराल, रिसिप्ट अशा प्रकारे तुमच्यापुढे रिसिप्ट येऊन जाईल आणि ही रिसिप्ट घेऊन आपल्याला आपले जे इन्व्हॉल्वमेंट सेंटर आहे आसपासचं तिथं आपल्याला जायचं आहे. तुम्हाला कुठली लाईन लावायला लागणार आहे, काय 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 करायला लागणार आहे, फक्त तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते घेऊन जायचे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो मित्रांनो. प्रकारे इथे तुम्हाला जे काही डॉक्युमेंट दिसत आहेत मित्रांनो, म्हणजे तुमचं एकही कोणतंही फोटो IDवालं जे काही डॉक्युमेंट असेल गव्हर्नमेंटचं ते तुम्ही इथे घेऊन जाऊ शकता आणि तुमचं जे काही आधार कार्ड आहे ते अपडेट करू शकता. फक्त 5 ते 10 मिनिटाचं काम असतं मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला पटकन तुम्ही तुमचं हे काम पटकन करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचा आधार कार्डमधला मोबाईल नंबर हा अपडेट करू शकता. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.